नमस्ते. संत तुकाराम महाराजांच्या पालखी दर्शनासाठी गेलो असता तिथे एका बाजूला एक छान मंडप थाटला होता. त्या मंडपावरील चरणसेवा या नावाने थोडी भुरळ घातली म्हणून उत्सुकतेपोटी तिकडे धाव घेतली. नक्की काय करत असतील हे पाहण्यासाठी आम्ही त्या मंडपात गेलो. पाहतो तर काय, पूर्ण मंडपात नर्सिंगची मुले मुली थकल्या भागल्या वारकऱ्यांचे पाय पाठ तेलाने मालिश करून चेपून देतात. ते आजी आजोबा मुलांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवून आशीर्वाद देत प्रसन्न मुद्रेने जात होते. ते सर्व पाहून मन अगदी प्रसन्न होऊन गेले. एक जागरूक नागरिक म्हणून माणुसकी जागी ठेवण्यासाठी अशा उत्कृष्ट कार्यक्रमांना आपण प्रोत्साहन नक्कीच द्यावे. तेथील काही वारकऱ्यांशी आम्ही गप्पा मारल्या असता त्यांच्या गप्पातून आनंदाचा, समाधानाचा मधुर रस वाहत होता. चरणसेवा करावी वाट पंढरीची धरावी, चरणसेवा करावी वाट पंढरीची धरावी. वारी करायची आहे पण शरीर साथ देत नाही. अशा वारकऱ्यांची चरणसेवा करून त्यांना प्रेरणा देऊन त्यांचा उत्साह वाढविण्याचे काम जनजागृती आरोग्यरथ इंदापूर येथे संस्थापक श्री जयवंत नायकुडे सर, त्यांचे सुपुत्र व संस्थापिका सौ नायकुडे मॅडम, प्राचार्या सौ मखरे मॅडम व इतर स्टाफ, त्यांचे साडेतीनशे विद्यार्थी हे सणसर ते पंढरपूर या चरणसेवेत सहभागी होऊन बरेच वर्षापासून ते स्वखर्चाने हे सेवादान करत होते. मात्र अलीकडे शासनही या स्तुत्य उपक्रमाची दखल घेऊन सहकार्य करत आहे. ही फार अभिमानाची बाब आहे.
मी Jaywant Naykude, Jai institute of nursing या कॉलेजचा अध्यक्ष. मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामार्फत यावर्षीपासून जी चरणसेवा सुरू केलेली आहे, त्या चरणसेवेचा एक भाग म्हणून आम्ही ही सेवा देत आहोत. साधारण आमचे साडेतीनशे विद्यार्थी याच्यामध्ये, आपल्या कॉलेजचे साडेतीनशे विद्यार्थी याच्यामध्ये चरणसेवेमध्ये सहभागी आहेत. आम्ही सणसरपासून ते पंढरपूरपर्यंत ही सेवा देणार आहोत. यासाठी मुख्यमंत्री महोदयाच्या कार्यालयाचं एक पत्र, मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयाचं एक पत्र आलं आणि त्यांच्या प्रेरणेतून आम्ही हे करतोय. तत्पूर्वी आम्ही गेली वीस वर्ष ही सेवा देत आहोत. आत्ता शासनाने ही सेवा सुरू केल्यामुळं आम्ही त्या शासनाच्या सेवेमध्ये सहभागी झालेलो आहे आणि त्याप्रमाणे आत्तापर्यंत दोन ते तीन हजार वारकऱ्यांना आम्ही सेवा दिलेली आहे.
वारी चालताना पडे पायाला भेगा, तरी संगतीने चालतो पायी पायी. अशी चरणसेवा मी भुवरी वारकऱ्यांसाठी सदा करत राही, वारकऱ्यांसाठी सदा करत राही, असे वारकरी हर्षाने म्हणत होते. नर्सिंगचे सर्व विद्यार्थी सेवेमध्ये मग्न होऊन आजी आजोबांची सेवा करत होते. जणू त्यांना त्यातच विठ्ठल दिसत होता. थकलेल्यांचे चेपिता पाय, त्यातच दिसे मज विठुमाय, त्यातच दिसे मज विठुमाय. अहो ज्यांचे भाग्य थोर तयाला लाभते वारी, जीवन लागते सार्थकी माझ्या विठ्ठलाच्या दारी, माझ्या विठ्ठलाच्या दारी. असे ठिकठिकाणी आरोग्यरथ उभारून वारकऱ्यांची सेवा केली तर प्रत्येकाला विठुरायापर्यंत पोहोचणे सहज शक्य होईल. हे पुण्य तुम्ही आम्ही सर्वजण वाटून घेऊयात का? चालून थकलेल्यांची सेवा मी करी, मुखाने म्हणत रामकृष्ण हरी, मुखाने म्हणत रामकृष्ण हरी. नाही चालण्याचा शीन पंढरीच्या वाटे, हरेक वारकऱ्यात मग विठ्ठलच भेटे, हरेक वारकऱ्यात मग विठ्ठलच भेटे. विठ्ठल भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.